नमस्कार मित्रांनो, माझे दोन तीन दिवसापासून व्हिडिओज नाही आहेत, कारण असं आहे की माझी तब्येत खूप खराब होती. तब्येत खराब म्हणण्यापेक्षा माझ्या इथून वरी होटाला एवढा मोठा फोड आला होता. मी तुम्हाला साईडला दाखवते व्हिडिओ. त्याच्यामुळं मला बोलता येत नव्हतं, काही खाता वगैरे पण येत नव्हतं आणि खूप जास्त दुखत होतं. त्याच्यामुळे ते पूर्ण ब्लड आलेलं होतं आणि खूप त्रास होत होता, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काहीच काढला नाही. मी दोन तीन दिवस घरीच होते. चव्हाण साहेब मुंबईला गेलेले होते. शिव पण खूप त्रास देत होता. फायनली मग आज चव्हाण साहेब रात्री आले आणि मग आज सकाळी हॉस्पिटलला गेलोत. मग गोळ्या औषध वगैरे आणले होते आणि तो फोड आता फुटला आहे, म्हणून म्हणजे व्यवस्थित बोलता वगैरे यायला नाही, तर तो फोड असा इथपर्यंत येत होता. असं पूर्ण ते मोठाची मोठा एवढा झालेला होता, पूर्ण गोल चट्टा, आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे झालेलं होतं. तर ते कशाचं आहे काय माहीत नाही, आता बघू राहतं आहे की कसं. हॉस्पिटलला जाऊन आलो होतो आम्ही बीडला आज सकाळीच, तर इथं हॉस्पिटल नाही आहे, त्याच्यामुळे चव्हाण साहेबाला मी बोलवून घेतलं होतं स्पेशली, कारण शिवांश पण त्रास देत होता, त्याला रानात न्यायला पण कोणी नव्हतं, माझं मला बोलता येत नव्हतं, खाता येत नव्हतं आणि त्या फोडामुळं काय मला ताप वगैरे पण खूप आली होती, माझी खूप तब्येत खराब होती. मी अक्षरशः दोन तीन दिवस दरवाजाच्या बाहेर पण गेले नव्हते, कंटिन्यू घरातच होते. खूप बेकार हालत झाले, खूप खूप डेंजर झाले. मला बोलता पण येत नव्हतं, आणखीन पण माझा जसा आवाज आहे एवढं क्लिअर बोलता येत नाही, पण आता ओके झाले, म्हणजे दबलं. मी तुम्हाला साईडला व्हिडिओ दाखवते, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल नेमकं झालं तर काय. तरी ते मला एवढं व्हिडिओ पण व्यवस्थित काढता आला नाही. आणि ते फुटलं, नंतर त्याचं रक्त वगैरे खूप नाही का त्याच्यातून असं पाणी झालं होतं खूप जास्त, कारण तो पूर्ण बिलबिल झाला होता, इथं दातापर्यंत येत होता तो फोड. तर त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ वगैरे काढले नाही, काहीच अपडेट नाही किंवा काहीच काहीच पोस्ट नाही, काही नाही काही नाही. तर त्याच्यामुळंच होतं की मला बोलताच येत नव्हतं, नाहीतर मला माझं तर असं सुरू होतं मुंबईला जायचं, पण त्याच्यामुळं ते चव्हाण साहेब एकटेच गेले, मम्मी नाही गेले, नाहीतर मला आणि चव्हाण साहेबाला जायचं होतं, पण शिव पण नव्हता राहणार. शिवला पण घेऊन जायचं सुरू होतं, मम्मीला आणि शिवला, त्याला शिवला सांभाळायला पण मग माझं ते हे हे जास्त म्हणजे तेव्हा थोडं दुखत होतं, पण ते गेल्यानंतर तिकडं खूप वाढलं ते, त्याच्यामुळं मग ते दोन तीन दिवस, तीन चार दिवस होते, नाही तीन दिवस होते, हां म्हणजे जे गेल्यानंतरचं काहीतरी दुसऱ्या दिवशी काहीतरी गेले होते ते, दुसऱ्या का तिसऱ्या दुसऱ्या दिवशी वाटतं, आणि रात्री वापस आलेत काल रात्री म्हणजे. तर त्याच्यामुळं नाही व्हिडिओ वगैरे काढले. आणि बाकी विषय राहिला व्लॉग्सचा, तर तुम्हाला ना माझे डेली व्लॉग्स बघायला आवडतील का, कॉमेडी व्हिडिओ की नेटवर्क मार्केटिंगचे व्हिडिओ, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. <clears throat> कारण माझं सुरू आहे आता काहीतरी नवीन कॉन्टेंट बनवायचं, ज्याने नाही का तुम्हाला असं छानसं किंवा ते माझे फेकाफेकीचे व्हिडिओ असतात तसे व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगा. तसं मी एक्सपर्ट आहे फेकाफेकी करण्या <clears throat> फेकाफेकी करण्यामध्ये, तर आपण नक्की त्याच्यावर तसे व्हिडिओ बनवायला सुरू करणारच आहोत. काय बनवणार आहे काय मी तुम्हाला सांगेलच, तुम्हाला दिसेलच डायरेक्ट डोळ्याने. पण तुम्हाला जे तुम्हाला कोणतं कॉन्टेंट आवडतं आहे माझं, तर ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला बाय.